महायुतीचा घटक पक्ष असलेल्या प्रहार पक्षाचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी आता परिवर्तन महाशक्ती काढलेली आहे. महायुतीला जे आहे ते त्यांनी सोड चिठ्ठी देऊन जे आहे ते नवी आघाडी जी आहे ते महाशक्ती स्थापन केलेली आहे आणि त्यावर टीका काल संजय राऊतांनी केलेली आहे. तर पैशासाठी संपूर्ण जेव्हा जेव्हा तिसरी आघाडी निर्माण होते ती पैशासाठी होते असा हा गंभीर आरोप केलेला. आपल्यासोबत बोलण्यासाठी आमदार बच्चू कडू आहेत. भाऊ, काय सांगणार, गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चा होती की तिसरी आघाडी होणार, तुम्ही परिवर्तन महाशक्ती काढलेली आहे, तीन महत्त्वाचे नेते तुम्ही आता सोबत आहे आणि त्याच्यावर टीका केलेली आहे संजय राऊतांनी, कसं पाहता?
संजय राऊत म्हणजे शिवसेनेचं आकाशवाणी केंद्र आहे. ते फक्त ब्रेकिंग न्यूज देतं, अभ्यास काहीच करत नाही. संजय राऊतनं थोडंसं अभ्यास करावं. दिल्लीत तिसऱ्या आघाडीचं सरकार आहे, म्हणजे तिसऱ्या पक्षाचं सरकार आहे. जिथं काँग्रेस टिकली नाही, भाजपा टिकली नाही. कदाचित अरविंद केजरीवाल आले नसते तर सत्ता भाजपच्या हाती राहिली असती. दोनही पक्षाले कंटाळून मग तिथं केजरीवाल अध्यक्ष झाला, ममता बॅनर्जी तिकडे आहे, दिल्लीमध्ये सरकार तिसऱ्या आघाडीचं आहे, सपा यू पीमध्ये मोठी होत आहे. तुम्ही देशातल्या अर्ध्याधिक राज्यामध्ये तिसराच पक्ष मोठा आहे, कारण दोघांकडून समाधानी नाही आहे. या राज्यामध्ये ब-, भा-, शिवसेना भाजपचंही सरकार होतं आणि काँग्रेस राष्ट्रवादीचंही सरकार होतं. काय दिलं तुम्ही ते माहीत आहे सर लोकांना. आम्ही अतिशय उत्तम पर्याय आणि महाराष्ट्राचं चित्र बदलण्याचं काम आम्ही करू. अतिशय सामान्य माणसाचा आवाज म्हणजे महाराष्ट्राचं सरकार राहील आणि ती तिसरी आघाडी म्हणजेच महाशक्ती ही केल्याशिवाय राहणार नाही.
अं, मुख्यमंत्र्यांवर तुम्ही नाराज आहात का? अनेकदा तुम्ही म्हटले की मुख्यमंत्री चांगला माणूस आहेत, काम करतायत, परंतु मुख्यमंत्र्यांसोबत तुम्ही महायुतीमध्ये.
व्यक्तिगत त्यांच्या कामावर आम्ही प्रसन्न आहे, पण सरकारी जे काही दप्तरी निर्णय घ्यायला पाहिजे ते घेतले नाही. बजेटमध्ये काहीच बदल केला नाही मुख्यमंत्र्यांनी. बजेटमध्ये जसच्या तसंच आहे. आज बजेटच्या बजेटच्या परिभाषा का बदलल्या नाही? म्हणजे ते म्हणतं ना, बॉटल बॉटलवरचं लेबल बदललं, दारू तीच ठेवली. ती काँग्रेसमध्ये तीच होती आणि आता यांच्या राज्यात दारू तीच आहे, फक्त लेबल बदलवलं आहे. आणि म्हणून तुम्ही शेतकरी शेतमजुरासाठी हिस्सा किती आहे आमचा बजेटमध्ये? आम्ही बजेटचं खरं तर रचनाच बदलणार आहोत. आज जे बजेट आहे हे बजेट कोणाच्या सोबतीनं आहे, कोणासाठी किती वाटलं जातं याचं चिंतन मंथन केलं पाहिजे.
अपक्ष आमदार आहे नरेंद्र भोंडेकर भंडारामधील, त्यांनी एकनाथ शिंदेंना पाठिंबा दिलेला होता, परंतु ते देखील आता नाराज असल्याचं बोललं जातं.
ना, त्यांची नाराजी काय मला माहीत नाही, पण मला असं वाटतं का एकंदरीत आपण जे पाहतो आहे का आज जे आम्ही ज्या मागण्या ठेवलेल्या होत्या, अठरा मागण्या दिल्या होत्या, त्याच्या एकाही मागणीवर मुख्यमंत्र्यांनी विचार केला नाही. आणि मग विचार करत नसेल, आम्ही तर सांगितलं होतं तुम्ही आमच्या मागण्या अर्ध्या जरी पूर्ण केल्या तरी बच्चू कडू स्वतःचा मतदारसंघ शिवसेनेला देईल, शिंदे गटाला. तुम्ही मागण्याच पूर्ण करत नसेल तर मग लढावंच लागेल विरोधात.
एकनाथ शिंदे तुमचे चांगले मित्र आहेत, एकनाथ शिंदे असतील किंवा मग देवेंद्र फडणवीस, अजित पवार या तीनही नेत्यांच्या विरोधात तुमची परिवर्तन महाशक्ती उमेदवार
बिलकुल महाशक्ती उभी राहणार आणि त्यांना लढा देण्याचं काम करेल.
अजित पवार असेल किंवा देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदेच्या विरोधात.
हां, म्हणजे कसं आहे, ते म्हणजे काही लाट गव्हर्नर थोडे आहे काही. उभं करू आपण तिथे, ताकदीनं उभं करू.
भाऊ, जरांगेंचं उपोषण सुरू आहे, प्रकृती पुन्हा खालावलेली आहे, बीड बंदची हाक आज देण्यात आलेली आहे, कसं पाहता?
मला असं वाटतं का एकंदरीत हा तोडगा फार व्यवस्थित आणि चांगल्या पद्धतीनं काढला तर त्याच्या त्याच्यातून खरं तर समाधान होऊ शकतं. दोन बाजू त्या आंदोलनाला निर्माण झाल्या, एक ओबीसी आणि दुसरा मराठा. दोघांचंही समाधान करून व्यवस्थित मराठ्यांना कसं आरक्षण देता येईल असा एक व्यवस्थित तोडगा राज्य सरकारनं काढला पाहिजे. केंद्र सरकार राज बी जे पीचं आहे, खाली बी जे पीचं सरकार आहे, दोघेही मिळून समोर येऊन सगळ्यांचं समाधान होईल असा तोडगा काढणं गरजेचं आहे.
शेवटले दोन प्रश्न. लोकसभेच्या वेळेस केंद्राने हस्तक्षेप केला होता जागा वाटपामध्ये, तुम्ही देखील म्हटलं होतं की शिवसेनेचा जागा वाटप भाजपने केलं होतं, परंतु आता बावनकुळेंनी म्हटलं की केंद्राने सांगितलं की स्थानिक लेवलचे जे नेते आहेत फडणवीस असतील, अजित पवार आणि एकनाथ शिंदे हेच विधानसभेच्या जागा वाटपाचा निर्णय घेतील.
आणि आता सगळी अद्दल घडली, चार खासदार यांचे पडले ते फक्त भाजपच्या हस्तक्षेपामुळं. भाजपनं जे हस्तक्षेप केला नसता तर शिंदे गटाचे किमान चार खासदार वाढले असते. आता हे नुकसान कोणं केलं? मित्र ठेवून सुरी लावण्याचं म्हणजे मा काय म्हणते मानेवर सुरी ठेवण्याचं काम जे करताय ते भाजपने व्यवस्थित शिंदे साहेबासोबत केलं आहे.
नितेश राणे ज्या पद्धतीनं हिंदुत्वाचा मुद्दा लावत आहे त्यामुळे अजित पवार गट असेल किंवा मग नितेश राणे यांच्यामध्ये जे ते वाद निर्माण झालेले आहेत, नितेश राणे ज्या पद्धतीनं हिंदुत्व आणि मुस्लिमांविरोधात जे वक्तव्य करतात,
कसं आहे, काम जेव्हा कमी असतं, तुम्ही नळावरचे भांडणं पाहिले का? नळावरचे भांडणं कसे असतं, जेव्हा बोलायला काही तथ्य नसते, त्याला काही विचार नसतं, त्यावेळेस आपण आई बहिणीवर शिव्या देतो, मायवर शिव्या देतो, त्याच्या कारण संपलेलं असतं सगळेलं. तसं नळावरच्या भांडणासारखं सध्या राणे करतं की काय असं चित्र आहे. ते ते मुद्दामून केलं जातं. तुम्हाला माहीत आहे, अफजल खान आणि छत्रपती शिवरायाची लढाई होती आणि अफजल खानाला असं वाटत होतं का छत्रपती शिवाजी महाराज खाली रस्त्यावर येऊन लढले पाहिजे, म्हणजे मैदानावर. पण छत्रपतीला ते करायचं नव्हतं, म्हणून काय केलं अफजल खानानं, तुळजाभवानी फोडली, तोडली. तुळजाभवानी तोडली म्हणजे आपोआपच छत्रपती शिवाजी महाराज खाली येईल आणि खाली आल्यावर मग आपलं यश प्राप्त होईल. ही जी रणनीती आहे, ही रणनीती जी आहे ही राजकारणामध्ये धर्म हा लोकांच्या डोक्यात एवढा घुसून द्यायचा, तो मुस्लिम असू दे का हिंदू असू दे का बौद्ध असू दे, एकतर त्याच्या डोक्यात धर्म घुसवायचा नाही तर जात घुसवायची. जात आणि धर्म आम्ही व्यवस्थित राजकारणी लोकांना गुंतवला तर मग मुद्द्यापासून दूर राहतं. बाप महत्त्वाचा राहत नाही, माय महत्त्वाची राहत नाही, त्या शेतकऱ्याचे मजुराचे प्रश्न महत्त्वाचे राहत नाही. हॉस्पिटल इथं कसं आहे, तिथं किती बेडची व्यवस्था आहे, किती लोकांचं मरण तिथं रोज मरावं लागतं वाईट अवस्थेमुळे, ते लोकांच्या डोक्यात राहत नाही. फक्त झेंडा महत्त्वाचा राहतं. मुसलमानांनी हिरवा हाती घ्यावा, हिंदूंना भगवा आणि बौद्ध समाजानं निळा.
अशा प्रकारचं व्यवस्थित मोठे राजकारणी लोक ही व्यवस्थित प्लॅनिंग करतं, त्याच्यातलाच तो प्रकार आहे.
शरद पवारांनी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. त्यांनी म्हटलं की विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार गट असेल किंवा मग शरद पवार गटाला वेगवेगळं चिन्ह द्यावं.
बरोबर आहे ना, त्यांचं काय चुकलं आहे का? निवडणुकीच्या अगोदर चिन्ह दिलं तर ते लढण्यात त्यांना सोपं जाईल.
हे होते आमदार बच्चू कडू. कॅमेरामॅन अनिकेत दहातोंडे सह मी स्वप्नील उमाप, टीव्ही नाईन मराठी, अमरावती.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.